गुड मॉर्निंग दाजी.
Good morning, good morning.
आणि सकाळ झाली आहे आणि दाजी आज निघायचं बोलतायत. 2 दिवसाची सुट्टी बस.
2 दिवसाची आता मार्केटवाल्यांना सुट्टी नसती, पण एक आली 26 जानेवारी शनिवार लागून तर आलो.
आज 27 तारीख आहे, शनिवार, आणि उद्या दाजींचं काम चालू संडेला. बाकी सर्वांना सुट्टी असते तेव्हा दाजींचं काम चालू असते. तर आता नाश्ता करतो आम्ही आणि मग आज काय होईल ते तुम्हाला बघायला मिळेलच.
मी सांगितलं ना, 4-5 प्रकार हे नवीनच सगळे, म्हणजे माशांचे प्रकार असतील काही. आता आपण कोकणात वगैरे जातो, पण हे प्रकार नाही ना खायला, म्हणजे टिपिकल जे ठरलेले म्हणजे आपलं पापलेट, सुरमई, कोळंबी एवढंच.
मग आता मग
नवीन नवीन प्रकार सगळे.
काजी नमस्कार.
आला नाश्ता आला. अरे बापा,
आज गुजराती.
आज गुजराती.
गुजराती का?
फाफडा
तुम्ही गुजरातच्या जवळ आलेत ना, मग गुजराती नाश्ता
हो, गुजराती.
त्यांचा आज फाफडा, जिलेबी,
करा.
ए हे हा ही बघ खांडवी.
आणि सुरळीच्या वड्या.
खांडवी.
बसा.
गुजराती फ्रेंड आहेत त्यांची, गुजराती गुजराती फ्रेंड.
दाजी मग पालघर आवडलं ना?
खूप खूप आवडलं, खूप
शांत एकदम.
नाही नाही, खरं शांत आहे, शांत म्हणजे नाही का कूल एकदम.
छान.
शांत.
नाही तर आमच्या इकडे नुसताच चिखल.
आता मी काय सांगा, मे महिन्याची सुट्टी असली ना काय यायचं थोडे दिवस.
हा
आणि आता जवळ झाले आम्हाला.
आता कळलं ना 5 तासात.
आता तुम्हाला कळालं.
आमचा हे पण जवळ झालं, आता रूट पण जवळ झालं.
आणि कसं किट्टूला पण आता बरं आहे, त्या दोघांचं पटते.
तेच म्हणलं,
कोकण
रात्री काय मस्त खेळत होते दोघं जण, नुसता
ते म्हणलं.
होय.
खेळ चालू होता.
जेवढं तुम्हाला कोकण आहे तेवढंच पालघर आहे, है ना? ऑलमोस्ट सेम आहे.
कोकण आणि पालघर. नाही नाही, खरं बरोबर.
आई तुम्हाला पण शिरा मग इथे टाक जरासं.
कोकणचं कोकणासारखंच आहे, पण खूप छान. पालघरला जरूर या, खूप छान पालघर आहे, बघण्यासारखं आहे.
या. <laughs> आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतोय पालघर टुरिझमला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो, पण बघूया जास्तीत जास्त टुरिस्ट यावेत आणि जिल्हा डेव्हलप व्हावा
हो,
हो मग जास्त म्हणजे नाही का हे खूप छान ऑप्शन आहे, म्हणजे नाही का सगळेजण हा आणि स्वस्त.
हाच प्रयत्न आहे. चला, स्वस्त आहे ना, महत्वाचं म्हणजे स्वस्त आहे.
लोक कुठे त्या दिवेआगार हे ते ते पण आहे छान,
बीच पण आहेत ना.
हो ना.
पण पालघर पण एक नवीन बघण्यासाठी असं पालघरमध्ये खूप छान बघण्यासारखं.
इथे तुम्हाला MTDCचे रिसॉर्ट आहेत, खूप सारी प्रायव्हेट रिसॉर्ट आहेत आणि भरपूर गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही एन्जॉय करू शकता. बघा, यायचा विचार करत असाल.
आणि पालघरचं फिश फिश खूप मोठे मोठे फिश आहेत.
फिश फिश हा, तर मुंबईपासून 2 तास, नाशिकवरून 4 तास आणि पुण्यावरून 6 तास, बरोबर?
6 तास.
6-6.5 तास. जर का विकेंडचा प्लॅन वगैरे करत असाल 2-3 दिवस तर पालघर चांगला आहे, नक्की या. पूजा तर यायला म्हणजे काहीतरी आणलं असणार पक्का.
हा हो, thank you.
हा, केक खायचा होता ना म्हणून स्पेशली केक आणलाय. आता हा
त्यांचा ना रवा केक खूप आवडतो मला.
वर्ल्ड फेमस केक आहे, World famous.
हो, खूप टेस्ट आहे त्यांच्या हाताला.
पुढे हा.
रंजिता
हे बघ,
ओ my God,
आज दोघांची competition होऊ द्या.
हे बघ, बस ये देख, ये देख, तू देख, तू देख,
वा वा. ओ देख, आ गया तेरा केक. देख,
आज दोघे खावा, कॉम्पिटिशन
तू देख,
आता तू पण कॉम्पिटिशन
करा. दाखव ना आहे
तू देख.
करू असा.
ते. ते दुबईला गेलेला बघा, एक घास खाल्लेला.
येस, तुला कॉम्पिटिशन एकदाच.
दुबईला केलं होतं ना, पण ते एकटी रंजितानी केलं होतं.
हा, दुबईला आम्ही
कोण पहिला खातो दोघांपैकी? हा, तुमच्या दोघींमध्ये चॅलेंज.
उचल. छोटासा काय उचलता, मोठा उचलला.
छोटस छोटस नाही.
लय शानी आहे, छोटासा उचलला. येस.
आज मुद्दामून हरले, मुद्दामून श्लोक आला. ही ही हे इथे बघ दाजी, आवाज बंद करायचा असेल तर मोदक काढून द्या.
तुम्ही पण या.
आवाज बंद,
आवाजच बंद झाला.
आवाज बंद.
5 मिनिटं आवाज नाही निघत होती. भविष्य
ये ये, इतका वेळ
तुला जिंकवायचे मला किती वेळ चढू? हा
मला जिंकवायचं काही.
वा, ती एका घासात खाऊ शकते मला माहिती आहे.
झाला.
नाही, बरं बरं, मी जिंकले, मी जिंकले.
ये आता अजून 4 मोदक खायची.
पण माझ्या तोंडातला पण संपलं. मी अभि चघळते चघळते, आता संपेल आता संपेल.
बघितलं काय खडूस, मी असं तोडून द्यायचं
असं नाही करायचं तुला.
तू एकदम टाकलं तोंडात, त्यामुळे ते गेलं नाही पटकन.
होता. मग नाही, हिने पेशवाला अख्खा तोंडात टाकला.
तिकडे टाकलेला.
मला वाटलं तसंच चॅलेंज आहे.
मला बघायचं आहे मोदक कसं खायचं. रंजिता डेमो दाखव, शुरू हो जाओ, अभी कोई कॉम्पिटिशन नहीं.
हा,
ये देखो, ये देखो,
काय कळे ना कसं आता ही कसं काय मॅनेज करू आहात
झाला संपला पण.
समजे ना मला अजून थोडं.
दाजी बघितला, संपला पण.
बघ हे बघ बघ बघ, खादाड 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 बघ बघ.
हे बघा
Crazy crazy girl, crazy girl, that is crazy girl.
दुबईला आठवते ना, सगळे सगळे बघून हैराण झाले होते.
हो, मग अख्खा टाकला ना तिने तोंडात.
तो किती साईज मोठी होती त्याची.
मग मला पण आत्ता वाटलं की अख्खा टाकायचं तोंडात. बघितलं का, मी हिला फॉलो करतीये आणि हिने बरोबर मला.
तिने आज जिंकून दिलं.
अरे तुला जिंकवायचंच होता म्हणून मी खाना टाकला.
होय, मी जिंकले.
आता केक केक बघा, केक कसा आहे.
काय काय मला जिंकवाय. मी जिंकलेली आहे, रंजिता हरलेली आहे.
हा बरं, मी हरले, मी हरली, ही जिंकली.
नाही, ते ठीक आहे. कसे वाटले ते सांगा.
नाही, खरंच सही सही.
Happy birthday to you, happy birthday.
Naveen birthday आ रहा है, मेरा बर्थडे
मेरा बर्थडे आ रहा है, अगले महीने में मेरा बर्थडे
हा, आला
मेरा बर्थडे आया है,
है, मेरा बर्थडे पहला आ रहा है.
आलाच आता असं.
आया है मेरा बर्थडे और इन्होंने मेरे लिए केक लाया है.
खा के आप देखो पहले, आप खा के देखो.
खा खा खा, तू खा ना, खा ना पहिला.
तो क्रिस्पीवाली बाजू खायची पहिली. हा, ती उरत नाही आमच्याकडे.
आज दाखवणार.
गरम आहे, गरम आहे ना?
हे बघ, आम्ही असा एल शेप काढतो ह्याचा.
तो कोपराच खातो.
सही सही.
हा, न कोपराच खातो.
हा, आणि कोपराच खातो हा. बघा, हा असा एल शेप काढतो.
अहो, दाजीना पण द्या.
हा आहे दाजीने नाही बोलत.
दाजी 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 पेस्ट नाही, तो क्रिस्पीवाली साईड, क्रिस्पीवाली साईड.
नाही मला वाटत ते.
क्रिस्पी वालीच आहे, एकदम परफेक्ट.
हम्म.
मी ना कल्याणीच्या ओटी भरणार आले होते ना, तेव्हा केक खाल्ला होता हा.
हा,
हा.
एवढा आवडला होता ना, एक पीस खाल्ला पहिला, नाही अजून घ्यायला पाहिजे, नाही अजून घ्यायला पाहिजे, असं करत करत खूप खाल्ला.
हा, दोन वेळा खाल्लेला.
एवढी टेस्ट भारी होती ना,
आता हे पॅक करून ना डब्यात दे, रस्त्याला खातील.
खूप खूप मस्त.
हो.
त्यांच्यासाठीच आहे तो, म्हणून तो बॉक्समध्ये आणलाय.
तुझ्यासाठी म्हणून तो बॉक्समध्ये
बॉक्सच जाऊ दे ना.
बॉक्सवर घेऊनच जायचं.
सॉरी एकदम.
ताई काय ऑर्डर वगैरे आल्या का?
हो, आल्या.
आल्या ना?
ठाण्यावरून एक ताई आलेल्या, त्यांची होती आणि 2 किलो बिर्याणी आणि 10 पुरणपोळ्या. आणि काल बड्डे होता एक पालघरच्याच आपल्या ताई आहेत, त्यांचा ब्लॉग बघितलेला, त्याच्यातून नंबर घेतलेला आणि 4 किलो चिकन दम बिर्याणी
वा, गुड, मस्त.
ऑर्डर आली. मी म्हटलं ब्लॉग बघूनच बरेच आले आहे, पण लांब लांबचे होते त्यामुळे घेता नाही आले, पण जे जवळपास आहे ते घेते. आता पुरणपोळीचे पण ॲडव्हान्समध्ये आहे.
ही माझी पुण्याची ऑर्डर आहे बरं का, केक पुण्यावरून
हा,
आणि स्वतः घ्यायला आहे.
विचार. हा, आणि मी स्वतः घ्यायला आली.
बघा बघा, तुम्हाला किती सपोर्ट करतात सर्व.
ही स्वतः मी घ्यायला आली ऑर्डर, कारण माझी स्पेशल ऑर्डर.
Thank you, thank you. हो, सांगितलेलं
मस्त.
आई तुम्हाला थोडा
ना.
नाही नाही
नको ग, एवढा आपण नाश्ता जास्त झाला, हेवी झाला. हे ठेवते हिचं पार्सल.
100.
तुम्ही घेऊन जा पुण्याला.
पुण्याला ना.
हा, आणि आता आजचा काय प्रोग्राम?
हो,
आता मी बोईसरला जातो ओवीच्या आजीला भेटायला. तिला पार्लर पण बघायचंय, तिथे चालली आहे.
मला पण भेटायचंय खूप. खूप वेळा मावशी बोलल्या की तू आली की ये आमच्याकडे, आम्हाला पण हे करायचंय आणि मला पण भेटायचंय मावशींना, म्हणून आम्ही चाललो.
मग आता जरा म्हटलं जाऊन येतो.
दाजी भेटून या,
हम्म. येतो.
आता नेक्स्ट टाइम इकडे आले का माझ्या घरी?
जेवायला घरीच येतो आम्ही.
जेवायला घरीच या परत आज.
नेक्स्ट टाइम तुझ्या जेवायला पाहिजे.
यांना म्हणलं त्यांच्या
नेक्स्ट टाइम माझ्या घरी.
चालेल, नेक्स्ट टाइम तुमच्या.
नक्की नक्की
मी काय विचार केला होता माहितीये का, आज म्हटलं 1 किलो बिर्याणी मागवतो ताईंकडून आणि मग बिर्याणी करतो, पण वेळच नाही ना तेवढा.
हा.
मार जाऊ दे पुढच्या वेळेला.
आता आम्ही तिथे गुरुवारी आलो. मी म्हणलं गुरुवारचा का दिवस सापडण्यासाठी आम्ही रात्री 2 वाजता बसलो गाडीला.
अच्छा.
मग म्हणलं नाही का 2 दिवस
2 दिवस कसे गेले कळलंच नाही, असं वाटतं की आता आल्यात सकाळी. हा दाजी,
तेच मी फोन करते सुद्धा, आता इकडे फिरायला गेले, तिकडे फिरायला गेलं.
2 दिवस हो ना.
मी म्हटलं रोज मी फोन करते विचारणार रोज.
रोजच चाललंय. 2 दिवस तर आमचे केळव्यालाच गेले.
हा केळव्यालाच गेलो आम्ही.
कसं वाटलं आमचं केलं पालघर, कसं वाटलं दाजी आमचं
खूप खूप मस्त,
नाही नाही, भारी आहे.
तुम्हाला?
पालघर भारी आहे ना.
शांत
त्याने कालच म्हणलं ना, शांत
शांत शांत.
शांत आणि कूल.
बीच पण भारी आहे, चांगले बीच.
शुक्रवारचा बाजार पण बघितला.
हा, बाजारातून काय घेतलं?
बाजार आणि तुमचं सगळं ना गावरान जे रानमेवा आहे ना, मला रानमेवा माझ्या तोंडाला पाणी सुटतं.
हा.
खूप खाल्लं
आणि समुद्री मेवा कसा वाटला? समुद्री मेवा,
समुद्री मेवा पण खाल्ला.
नाही, आणि हे बाजारातून काही शॉपिंग केली?
कुठे
सुकी मच्छी घेतली
नाही,
नाही अजून सुकी मच्छी,
ना?
मच्छी घेतली.
सुकी मच्छी हा घेतली, भरपूर घेतली सुकी मच्छी, सोडे, बोंबील घेतलं मी.
घेतली का? अरे वा.
मस्त.
पण आता मी काय म्हणते, रंजिता पुढे कधी आली ना इकडे पुण्याला, तुमचं कुठलं बनवलेलं नाश्ता?
जवळा
थालीपीठ ना?
थालीपीठ.
अरे अरे नक्की नक्की नक्की.
हा, त्याची रेसिपी दाखवा, मी बोलवेन पण.
नाही नाही, नक्की नक्की नक्की. मी थालीपीठ बनवून पण पाठवेन.
आता वेळ नाही ना, नाही तर मी पण सांगितलं असतं बनवायला, पण आता त्यांच्याकडे पण वेळ नाही.
भारी.
हा,
म्हणजे तिथली टेस्ट थोडी वेगळी आहे, आपण जी इकडे
आपले
वेगळी वेगळी टेस्ट, आमची खूप वेगळी टेस्ट.
करतो वेगळी वेगळी आहे.
धपाटे
धपाटे म्हणतात काय
अरे लई भारी टेस्ट.
हे घ्या, एक छोटीशी गिफ्ट तुम्हाला ठेवा ना, सुवेनियर एक तुम्हाला.
किती वर्षाचं होणार तर 9 वर्ष. सुवेनियर
मलेशियाचा 1 रुपया,
अरे वा, thank you.
हा हा हा.
Malaysia money money money, आपला सपना मनी
माझ्याकडे नाही आहे, विचार कर.
Matching
मनी मनी.
दुबईचा आपल्याकडे होता ना,
ए तुला मॅचिंग केलंय
दुबईचा आहे माझ्याकडे आणि हे पण नाही
मॅचिंग झालाय.
आता मलेशिया पण ठेवा.
परफेक्ट आले ते पण.
हा
हे बघ, कळणार पण नाही बाई, कळणार पण नाही.
बघू इकडे नोट.
हे असंच ना,
हो बघा, मी पण व्यवस्थित
परफेक्ट मॅचिंग.
हे बघा
बघितली नाही.
पैसे ह्याच्यामध्ये नाही का?
हा हे बघा, आरपार दिसते का
ना. हो ना,
हा हा, त्यांचं वेगळं
रिंगीत?
काहीतरी वेगळं आहे.
म्हणजे नाही का
सर, मला पण द्या नाही.
नाही तुम्हाला नाही मॅडम, सॉरी, तुम्हाला नाही शकत.
तुम्हाला नाही.
तुला देईन सोनू.
मग आम्हाला
हा
त्यांचं एक पण टाक.
ट्रान्सफर.
आपले ऑलमोस्ट 20 रुपये म्हणजे त्याच्या सेम आहे ना.
थायलंडला पण तेवढंच आहे मला 20-22.
हा मलेशिया, सिंगापूर, थायलंड बाजूबाजूलाच आहेत ना. तुम्ही बाय ट्रेन पण जाऊ शकता, बाय रोड जाऊ शकता.
हो का?
मला तर फुल मॅचिंग झाले, परफेक्ट झाले.
परफेक्ट एकदम, शेड पण चेंज नाही झाला ना.
शेड पण चेंज आहे. Ringgit, Malaysia ringgit, 1 ringgit.
Souvenir
Ringgit
1 ringgit
आपले किती?
20 रुपये.
20 रुपये.
20. आणि दुबई 24, दुबई 24, हा
18, 18.5, 20. दुबई 23, 24 ना, 24 झाला आता.
आणि लाईन.
24 25. आता ही मला 1ला चल म्हणली, मी 1ला, ही मला 2ला चल म्हणली, मी 2ला, ही मला 3ला चल म्हणली, 3ला.
<laughs> बाय Bye bye.
Bye, enjoy, bye.
bye. मंडळी, आता आम्ही निघालेलो आहोत बोईसरला जायला ओवीच्या आजीकडे. दुर्गा आल्यापासून आम्ही एक पण छोटासा पण रील नाही बनवला.
एक पण रील नाही बनवली.
म्हणजे असं बनवून ठरवून खूप ठरलं, आपण हा बनवायचा, आपण हा बनवायचा. कोणता पण असं दिसला ना मैत्रिणींचा की आम्ही एकमेकींना फॉरवर्ड करून ठेवतो. हा पण ती गोष्ट वेगळी की आम्ही बनवायचा आमचा राहून जातो, पण आम्ही फॉरवर्ड करून ठेवतो एकमेकींना. ए हा हा करायचा, हा करायचा.
भरपूर आहे. हा करायचा, तो करायचा.
हा. आणि आमची पोरं बघा मागे आहेत.
त्याच्यातला 20-25 जर शेअर केले असतील तर त्याच्यानंतर एक बनतो.
हा असं होतं ते. आता आपण जातोय माझ्या मावशीकडे.
मावशींना भेटायची इच्छा होती माझी.
आधी
लपा.
आम्ही दोघं लपतो, तर तुम्ही सगळे आजीला बोला की आम्ही दोघं नाही आलो.
बरं बरं ठीक आहे.
चप्पल पण झाले.
इथेच लप नाही, इथे लप ना. हा तुम्ही दोघंच जा.
आम्ही दोघंच आलोय म्हणा.
हा हा ओय बरोबर.
आम्ही दोघंच आलोय.
नाही, दोघं आलो तर वाटतं काय तर आपण आम्ही दोघं येऊच नाही.
लई शाणी आहे ती. <laughs> या दाजी राहू देत त्यांना.
कुठून यायचे? तिकडे का?
इकडे इकडे. हा
मला वाटलं इकडे.
नाही इथे. सरप्राईज.
मी वाट बघते तुमची, येणार सांगितलं नाही, अजून आलेत कसे नाही?
माहिती आहे मावशींना.
तुम्ही जावई ना, राहू देत राहू देत, बसा बसा. हा ना लबाडा. अरे गुट्टू, ए किट्टूला बाहेरच ठेवलं काय लपून? हा हा ये किट्टू.
काय काय करायचं तुम्हाला?
मला नाही काय करायचं.
हा, फेशियल वगैरे नाही, मी केस पण कापू शकते.
ओनली फॉर लेडीज.
बस ना, असं पकडलं की असं टिक टिक.
कापून आलोय मी.
नाही, मी इथे मी करणार ना. हा, मग माझ्या हातचं नको. हा, तिथे ह्याच्यामध्ये मालिश बिलिश केली ते चांगलं. मी केलं तर काय होते? मी केलं तर काय होतंय की नाही?
बरोबर आहे, तेच तर बघा बायकोच्या हातची करून घ्या.
चांगली मालिश करेल, हे करेल की नाही? हं? चांगली करून देईल तुम्हाला मालिश वगैरे सगळं. बरे जवळ तुम्हाला.
जेवता का?
हो हो, जेवतो जेवतो जेवतो.
जेवणाची वेळ झाली.
हो, दे दे, वाढ वाढ. काय काय केलं? काय हा हिने काय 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 केलं तू?
काय नाही, व्हेज आहे. व्हेज आहे, व्हेज.
भात वरण, हा भात वरण, चपाती भाजी.
नाही, चपाती भाजीच आहे.
हा, वरण भात.
तुझं काय? नाही, हिची पण चपाती भाजी, माझी पण चपाती भाजी.
हो का? डबा नाही, डबा द्यायला लागले, बघितलं काय? मला वाटलं स्वयंपाक केला.
आम्ही डबाच देणार तुला.
मग इथे कसं स्वयंपाक करणार?
नाही नाही, मला वाटलं स्वयंपाक केला यांनी इथे.
मॅगी बनवतात ऐकला का?
घरी या तुम्ही, स्वयंपाक करते मी.
नाही नाही, आम्ही जेवण आले.
नाकाला सॉस लावून आली ही मुलगी. काय खाल्लं तू आजीकडे सांग लवकर, खरं सांग काय?
फ्रेंच फ्राईज आणि चिकन बर्गर.
वा, आम्ही पार्लरला जाऊन येईपर्यंत त्यांचा फ्रेंच फ्राईज खाऊन झालं.
हो, तर यांनी आजीला हा
ओके आजी, बाय.
तुम्ही या आता पुण्याला.
जावई या मात्र.
आजी पुण्याला या तुम्ही आता.
येतो.
नक्की या.
तुम्हीच या आता, कधी आले की घरी या नक्की पुण्याला.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
बाय. चल टाटा.
आणि जेवण तयार झालेलं आहे. आजची शेफ आहे आई. आई, काय बनवलंस?
आज आहे
वा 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 वा, ही बघा कोळंबी वांग आणि बटाटा.
कोळंबी, वांग, बटाटा
वा, आता दुर्गाताई दाजी खुश. आणि
आणि हे सुकं चिकन जास्त होतं म्हणून कढईत राहिलं नाही ना.
आणि आईची स्पेशालिटी सुकं चिकन. हे बघा, 2-3च पदार्थ वापरते फक्त आणि होते सुकं चिकन तयार. आणि जोडीला भात आणि चपाती पण आहे.
हो, चपाती पण आहे.
पाहुणे खुश होतील आज, त्यांना निघायचं पण आहे, संध्याकाळची बस पण आहे त्यांची.
नक्कीच.
हे बघ, मस्त, एकदम एक नंबर आहे.
थंड झाली ना की ही भाजी छान लागते.
आणि मंडळी, आमचे पाहुणे आलेले आहेत परत जाऊन.
हाय.
नाही, तीनच तीनच
बोईसरला.
दाजी कसं वाटला
तीनच. ओके.
नाही नाही, खूप
बोईसर
हे
छान वाटलं.
आहे ना?
किती आहे? हा,
बोईसरला मावशींकडे गेलो, पार्लरला गेलो, फिरून आलो.
दोन.
आता जेवून घेऊया पटापट.
हो.
हे किती आहे?
ए तुम्हाला भूक लागलाय का
बरोबर होता का दोन?
किटो.
नाही.
किट्टू? ओवी भूक लागली आहे?
हा हा.
भूक.
चला आता आपण खेळ सुरू करू. 1 2 3 स्टार्ट.
त्यांचा खेळ चालू आहे.
थांब ना, गोल तर घुमव.
तिच्या वयाचं कोण नाही ना खेळायला, त्याच्यामुळे ती कंटाळा यायची.
अरे तू कुठे? गोल गोल घुमव. ओके, 1. किती राऊंड? 3. हे डोळ्याचे मास्क रात्री घालतात तेव्हा.
हो का?
1 2 3.
2 3.
हा चिटिंग करेल तर मला.
हो, मी सांगतो ना तुला.
अरे आईचं आमच्या चिकन सुक्का खूप फेमस आहे.
हो ना, स्पेशल.
हा हे बघा, चिकन सुक्का, कोळंबी
वा, भारी वास सुटला या. Yummy yummy.
आणि ती कोळंबी वांग बटाटा.
हा, आणि हे मी हे पण पहिल्यांदा खाणार आहे.
हे फर्स्ट टाइम ना दाजींना?
आणि कोळंबीमध्ये वांग टाकलेले मी पहिल्यांदा खाणार.
दाजींना पण सरप्राईज. कोळंबीमध्ये भेंडा पण छान लागतो.
हो ना.
हो, भेंडा पण छान होतो.
भेंडी भेंडी
भेंडी
चिकन मध्ये पण खूप छान लागतात.
भेंडी शॉकिंग.
कोळंबीमध्ये बांबू पण छान लागतो.
आणि चिकन मध्ये
हा हा, तो बांबूच पाहिलं होतं मी. चिकनची टेस्ट घालवती.
चिकन मध्ये ना शेवग्याच्या शेंगा टाका, मस्त लागतात चिकन मध्ये.
कशामध्ये?
चिकन मध्ये.
हा.
हो का?
हा,
चला तुम्ही बसा जेवायला, बसा तुम्ही, बसा जेवायला.
ट्राय करणार मी नक्की. पण आईंचं चिकन खायचं आता मला.
येस, आईची कोळंबी पण खा.
कोळंबी पण.
किटू, मी तुला भरवू का? पण तू सगळं जेवायचंय म्हणून.
तू पण घे, तुला पण घे.
आज चिकन आहे ना तो, चिकन आज जेवणार तो.
भात
काय चिकन आहे ना बाळा?
आज आईचं जेवण आहे पूर्ण, कोळंबी वांग आणि चिकन, दोन गोष्टी तुम्ही सांगा कशा झाल्या.
हा, आईच्या हातचं आहे, आईच्या. आणि तुम्हीच टेस्ट करा, मी जेवलेली, मला माहिती आहे.
हा नाही नाही, तुमच्यासाठी पण नवीनच असेल.
पण नाही नाही, मी पण
तुला जेवायचं आहे.
नाही नाही, भारी.
प्रॉन्स.
प्रॉन्स, कोळंबी,
नाही, हा प्रकार पण पहिल्यांदाच खाल्ला आपण.
कोळंबी पहिल्यांदा.
नाही, कोळंबीत वांग.
वांग,
गिडी गिडी.
चिकन सुक्का पण बघा.
मस्त.
भेंडा अजून छान लागतो.
कोळंबीमध्ये भेंडी, हा कोळंबीमध्ये
अरे बापरे,
एवढीशी होती चपाती.
मुळा, कोळंबीमध्ये बांबू.
वांगा
अरे बापरे.
पावसाळ्यात आला तर तुम्हाला बांबू पण खायला मिळेल, कोवळा बांबू.
हा हा हा.
कोवळं.
हा,
नाही, छान झालंय, रस्सा
तुला चिकन आवडतं ना?
झालेला चाललंय.
भारी आलाय.
पालघरला नवीन नवीन प्रकार मिळाले ना यावेळेला.
नाही नाही.
चिकन नाही, भारी, खूप भारी आहे चिकन,
मम्मा, मम्मा स्मॅश कर ना.
आवडलं चिकन?
खूप खूप.
ओवी तुला चिकन आवडलं का?
अजून खाल्लं
अजून खाल्लं नाही.
आंबा कोळंबी पण मस्त. हा, पाण्यातला आंबा
म्हणजे मिक्स करून.
हा, मीठ पाण्यातला आंबा तो पण छान
अरे बापरे.
किंवा आपला हा
कोळंबीमध्ये.
हो, तो पण खूप छान लागतो.
मार्केटमधला आंबा आणतो तो इथे.
तुम्ही पावसाळ्यात वगैरे आलात ना तर भरपूर प्रकार मिळतात अजून.
हा, कोळंबी बरोबर.
कोळंबी, पाणी अजिबात नाही तुम्ही चिकन खाता त्याच्यामध्ये,
नाही,
तेच त्यामध्ये एवढं टेस्टी लागतंय ना,
फक्त लसूण
नाही, पाणी आहे.
मिरच्या
नाही, त्याचं पाणी
मी
कोथिंबीरचं वाटण,
सुटते.
बोलते कसं, जेव्हा
हा,
चिकन हे पाणीच नाही टाकलं.
चिकन धुतं तेव्हा पाणी असतं ना.
मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूणचं वाटण आणि लसूण भरपूर घ्यायचं फोडणीला
शी सॉस
चिकनला पाणी सुटते, त्याच्यामध्ये शिजते ते.
आणि आपला मसाला हळद वगैरे टाकून मीठ, हे मीठ हे टाकायचं, लिंबू पिळून टाकायचं.
खूप मस्त त्याच्यात ना.
हा.
दाजी आज काय बोलायचं ना तुम्ही,
नाही, खाल्लं की आता.
हा, आता काय तुम्हाला मस्त आराम करतच जायचं आहे त्याच्यामुळे.
पोट भरलं माझं, उद्यापासून डायटिंग करा चालेल.
उद्या डायटिंग चालू, उद्यापासून मस्त
बस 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 बस.
डायटिंग
छान. आणि टोमॅटो
नाही बोलले दाजी,
नाही, डायट
टोमॅटो छान लागतो.
उद्यापासून डायटिंग.
दाजी 1 तारखेपासून डायटिंग चालू आहे दाजींचं,
उद्यापासून डाएट चालू. हा
हा,
हा
पण मला अजून कळलं नाही कधी होईल.
दर शनिवार रविवारी इकडे या, 5 दिवस डाएट करायचा, शनिवार रविवार इथे यायचं.
बाळा, तुला तुला काय देऊ बाळा?
ताई, काय करताय तुम्ही?
मी काय करते, बडीशेपची भाजी.
हा, बडीशेपची भाजी करताय का?
नाही, हे बडीशेप ना
हा
पोटासाठी चांगली असते. आपण जेवलं ना पचन व्यवस्थित व्हावं म्हणून बडीशेप, ओवा, तीळ आणि आळशी.
हा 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 हा
त्यांच्याकडे आळशी म्हणतात, आमच्याकडे जवस म्हणतात, जवस.
जवस. ओके,
हां, तर हे माझ्या मैत्रिणीनी सोनालीनी मला सांगितलेली रेसिपी आणि ती मी आता रंजिताच्या घरी करून देते, बनवती, कारण ही खूप छान आहे.
आता ही रेसिपी तू मला सांगते, घरी किचन मध्ये बनवतीये.
मी ती
मिठाचं पाणी कसं केलं?
मिठाचं हे ना सेंधव मीठ टाकायला लागतं आपण नाही का, हा ते पाण्यामध्ये मिक्स करून थोडं थोडं ना असं त्या बडीशेपमध्ये टाकत राहायचं.
ते पाण्यामध्ये मिक्स करून,
ओली झाली ना पूर्ण जर तरी चालेल, मग ती ओली हलवत हलवत त्याला कोरडं करून खळखळ वाजेल ना तोपर्यंत भाजून घ्यायची.
हा करून एवढी भाजून घ्यायची.
आता हे सगळं पाणी सुकेपर्यंत भाजायची आणि मग तिला ती चव येते मिठाची आणि खूप छान लागते.
ओके,
आपल्या ह्याच्यावर आहे आपण किती खातो दिवसभर. मी तर दिवसभर चरत असते.
हे बरोबर उत्तर होतं.
हा, त्याच्यावर तुम्ही बनवा.
आपण किती खातो त्याच्यावरती हे किती दिवस राहते.
पण याचं माप मी सांगते की अर्धा किलो जर आपण कच्ची बडीशेप घेतली तर 200 ग्रॅम तीळ, 200 ग्रॅम ते जवस आणि 100 ग्रॅम ओवा घेतला तरी चालेल, किंवा आपल्या ह्याच्या हिशोबाने, म्हणजे ही ती मिळून 1 किलो होईल
ओ दुर्गाताई, thank you बर का. हा,
बडीशेपची भाजी.
बडीशेपची भाजी बघा.
असं असं पाय पडत रडू नको, रडू नको.
रडू नका, रडू नका, रडू नका. आम्ही येतो पुण्याला परत.
बसमध्ये बसून दिल्यावर
अरे 2 दिवस कसे गेले कळालं.
कळालंच नाही ना 2 दिवस कसे गेले, पटकन गेले.
हे हा किट्टूसाठी आहे ड्रेस आणि I hope त्याला होईल बरोबर तो.
बरं वाटलं.
एक अजून तुमचं गिफ्ट यायचं बाकी आहे, 5 मिनिटात येईल.
झोला उठा के चले, उठा के चले,
आमचा झोला उठा के चले, हम चले हम चले श्री रामचंद्र.
झोला उठे.
हा झोला कोणाचा आहे?
झोला.
सगळं तुमच्या एवढ्या पिशव्या झाल्या?
माझा माझा झोला हिने उचलून ठेवला.
बापरे.
वाढल्या ना पिशव्या वाढल्या.
चलो चलो चलो, गाडी में बैठते.
हा, चलो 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 चलो. का एवढ्या लवकर, एवढ्या लवकर पण शाळेत जातं का?
त्याला उचलला. चल.
हं, तिला उठवले मी.
हॉल सोनू झोपलेला रे बिचारा.
मग मग इकडे बघा, रडते का बघा, माझ्याकडे अजिबात रडत नाहीये.
आणि माहिती नसेल तर कल्याणीची शाळा चालू झाली आहे कालपासून.
चालू झाली.
आणि आज बाळाला घेऊन शाळेत गेली होती, त्यामुळे सकाळपासून आम्हाला भेटलं नाही बाळ.
आज बाळ पण गेलेलं शाळेत.
ते आता निघालंय ना, मग तिला म्हणलं उठव पहिलं त्याला, ते नंतर तू झोपव.
हा देते मी देते.
खेळतंय बघ. 2 दिवसात बघ पक्की मैत्री झाली आमची.
तो बघ तो काकावाला, ते काका
2 दिवसात
हे
बोलतोय. ए बच्ची
तुम्हाला बोलवलं सुनीलनी घरी?
कुणी नाही बोलवलं, नाही बोलवलं मला.
त्यांनी सुनीलनी नाही ना? सुनील हे चुकीचं आहे.
आता घरी निघालो आम्ही,
नाही, मी आता डायरेक्ट त्याचं म्हणणं की
अरे
बसचा टायमिंग झाला.
त्याचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत मी त्याच्यासाठी मुलगी बघत नाही ना, तो मला घरी बोलवणार नाही.
तुमचं सोडा, अहो तुमचं सोडा, आम्हाला पण नाही घरी बोलवत.
नाही बोलवलं, त्याचं म्हणणंच ते, तुम्ही लग्नच ठरवत नाही त्याचं, मग काय करणार बिचार.
सगळे सांगतात सुनीलचं घर बघायचंय. पुण्याची बघायची, पुण्याची.
हा, पोरगी बघ पुण्याची, पुण्याची. मी त्याला पुण्याचीच बघणार. काय हो, हो.
हा हो हो सांगते. चला बसा,
शाणे बाळ.
हा
अर्धा तास आहे ना आपल्याकडे
बब्बू बब्बू,
हो यार,
बससाठी.
तू येतो? बाय बाय कर सगळ्यांना.
चला.
40.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
मोरया जय.
उंदीर मामा की
Bye bye.
Bye bye.
आणि आम्हाला चाललो पुण्याला.
खाण्यापिण्याची सोय.
बाय बाय. मी परत येणार उभीपाशी. बाय.
आणि एक खास गोष्ट मागवली दाजींसाठी, द्या.
आम्ही वाट बघतो.
हा,
Thank you.
आला आला बाबा, आपला बॉक्स आला. Thank you thank you.
thank you Daji.
चाललो आता पुण्याला, आता खुश.
आता खुश. स्पेशल
घरी special surprise आहे.
Special surprise, special Palghar.
माशांचा बॉक्स आला.
हा माशांचा बॉक्स, फेवरेट पापलेट बघा.
माशांचा बॉक्स पालघरवरून. कसे आहेत नक्की सांगा. चला निघूया.
चला चला.
चलो
चला दादा, thank you, धन्यवाद.
हा धन्यवाद.
चल सुनील. आणि आम्ही पोचलेलो आहोत बस स्टॉपवर आणि आता बस येणार आहे दाजींची, सुरत पुणे बस. 2 दिवस कसे गेले काही कळलंच नाही. दाजी आठवण येईल तुमची, येतो आम्ही पुण्याला लवकरच भेटायला.
हा
कसं गेले कळालंच नाही.
हा ना,
असं वाटतं की आज सकाळी चालले आणि निघाले का काय परत संध्याकाळी.
या ना, बसूया ना, अर्धा तास आहे ना, उन्हात कुठे थांबणार. या आतमध्ये बसूया.
चलो.
श्रीदत्त आहे, भगत ताराचंद आहे. हो
अरे क्या रोकना चाहिए ना आपको गाड़ी, 2 मिनट भैया.
जा, सोडा.
भागा.
चला
चल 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 पुढे.
हो चला.
चला दाजी, भारी अनुभव आहे.
Bye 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 bye.
चला भेटूया भेटूया, Bye bye
आरामात
<laughs> bye bye bye.
bye. बाप रे, कसली धावत गाडी पकडली.
ऍडव्हेंचरच होतो ना एकदम.
ती गाडी ऍक्च्युली ना, त्यांनी गाडी फास्ट काढली आणि ते पुढे निघून गेली, स्टॉपच नाही केली गाडी.
गाडी गुजरातवरून येते आणि आम्ही थांबलेलो, तो थांबलाच नाही, निघून गेला. त्याच्यामुळे मग आम्ही सुसाट गाडी मारली आणि 15 किलोमीटरची चेस केली का बसला आणि फायनली बस पकडली.
आणि तो तरी पण थांबत होता.
हा
आम्ही गाडीच्या पुढे पोचलो, सनरूफ उघडलं, त्यांचं ए थांब थांब थांब.
थांबला. म्हणजे हे लोकांना जे असतात लांबून येणाऱ्या गाड्या नाही थांबत नाही, तर हात दाखवायचा असतो मग थांबतात, पण तो सुसाट निघून गेला, थांबलाच नाही. आणि बघायचे तुम्हाला गाडीचे हालत, हे बघा, जसे दरवाजे खोलले सगळे पटापट बॅग घेतल्या आणि निघाले.
पटापट.
तर मंडळी खूप मजा आलेली आहे आणि ही भारी ट्रिप झाली. दाजी, दुर्गाताई, I miss you आणि ओवी किट्टूला मिस करेल. तर बस आजच्यासाठी इतकंच. Bye bye.
Bye.